संभाजी आरमारच्या वतीनं शहरातून भव्य शंभू प्रेरणा रॅली काढण्यात आली. हजारो मावळ्यांचा यात सहभाग होता.
संभाजी आरमारच्या या रॅलीमध्ये भगव्या टोप्या परिधान करून झेंडे हाती घेऊन हजारो मावळ्यांनी सहभाग घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं शिवरायांना अभिवादन करून या रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. शुभारंभ प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे अध्यक्ष मतीन बागवान, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रदेश संघटक प्रकाश डांगे, सरचिटणीस गजानन जमदाडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, शहर प्रमुख सागर ढगे, शिक्षक संघटना प्रमुख अजिंक्य पाटील, जिल्हा संघटक अमित कदम, उपजिल्हा प्रमुख सागर संगवे, उपशहर प्रमुख राज जगताप, दिव्यांग संघटना प्रमुख वासुदेव होनकोंबडे, महिला आघाडीच्या मनीषा महाडिक, विभाग प्रमुख मल्लिकार्जुन पोद्दार, गुरुनाथ निंबाळे, प्राध्यापक मल्लिकार्जुन परळकर, तुकाराम जाधव यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी श्रीकांत डांगे यांनी आपले विचार मांडले.
आज छत्रपती संभाजी महाराजांची 368वी जयंती आहे. छत्रपती संभाजी महाराजांची जयंती म्हणजे या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. कारण औरंगजेबानंतर औरंगजेबाने ज्या पद्धतीनं हिंदवी स्वराज्य संपवण्याचा प्रयत्न केला होता, त्याला छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं तोंड दिलं आणि 9 वर्ष छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची 1 इंच देखील जमीन औरंगजेबाच्या घशात जाऊ दिली नाही. त्यामुळं आज हिंदवी स्वराज्य अबाधित राहिलं, या हिंदुस्थानाची ओळख टिकून राहिली. छत्रपती संभाजी महाराज केवळ रणांगण गाजवणारे लढवय्ये नव्हते, तर ते साहित्यिक देखील होते. बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ असू द्या, नखशिखा नायिका भेद सात शतक अशी ग्रंथ संपदा त्यांनी निर्माण केली. अनेक भाषा छत्रपती संभाजी महाराजांना बोलता येत होत्या. आजच्या युवकांचा सर्वगुण संपन्न हिरो कोण असावा तर ते छत्रपती संभाजी महाराज आहेत. तुम्ही जर छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारानं चालायला सुरुवात केली तर मी खात्रीनं सांगतो की जगातील कुठल्या शक्तीपुढे तुम्हाला हार पत्करावी लागणार नाही.
छत्रपती संभाजी महाराज चौक इथं छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून रॅलीचा समारोप करण्यात आला.